घर उद्ध्वस्त केलेल्या संसारोपयोगी वस्तू परत करा. शिवणी येथील माजी सैनिकांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. यावेळी तात्काळ माझ्या संसारोपयोगी वस्तू नष्ट झालेल्या मला परत देण्यात याव्यात, अशी मागणी माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांनी केली आहे. पोलीस अधीक्षक यांना तक्रार करत ते माध्यमांसमोर आज गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता बोलत होते. बीड तालुक्यातील शिवणी या ठिकाणी माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांचे शेत होते आणि त्या ठिकाणी त्यांच्या शेतामध्ये शेड उभारण्यात आले होते. मात्र या ठिकाणी त्यांचे शेड अज्ञात व्यक्तींनी उद्ध्वस्त केले होते, म्हणून त्यांच्यावर कडक कारवाई करावी, मात्र पोलीस प्रशासनाकडून टाळाटाळ केली जात आहे. तरी तात्काळ त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे व माझे शेड आणि संसारोपयोगी वस्तू नष्ट केल्या या पुन्हा मला परत कराव्यात, या मागणीसाठी त्यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली.
मी पोलीस अधीक्षक साहेबांना माझं जे घर शेड पाडलेलं आहे, त्या वस्तू सामुग्री ज्या गेलेल्या आहेत, व्हिडिओ कॅमेऱ्यात दिसत आहेत, त्या त्यांना दाखविलेल्या आहेत आणि त्यांना मी या तीन वेळेस भेट घेऊन हे सांगतो की यांच्यावर कारवाई व्हावं, परंतु आतापर्यंत कारवाई दुर्लक्षित आहे आणि मी ही तिसऱ्या वेळेस या ठिकाणी उपोषण करीत आहे, तरीही दखल घेतली नाही, कारवाई होत नाही. ही एक शोकांतिका आहे. हे जी कारवाई होत नाही ती दामिनिया आणि तृप्ती देसाई या ज्या मॅडम आहेत आणि सुरेश धस जे आहेत, हे जे आरोप करतात इथलचे माफिया जे आहेत, या माफियांच्यामुळं या इथलच्या सरकारी जमिनी किंवा जो बी व्यवहार आहे तो अडचणीचा विषय बनत आहे. त्यांचा हस्तक्षेप असल्यामुळं या ठिकाणी हे कारवाई यांच्यावर होत नाही आणि उलट माझ्या ताब्यातून जमीन काढण्यासाठी अनुसूचित आयोगाला या ठिकाणचे उपअधिकारी गोल्डे हे रिपोर्ट देत आहेत आणि मला माझं जे काय म्हणणं आहे ते कुणी ऐकून घेत नाही. जिल्हा अधिकाऱ्यांना बी या विषयी लक्ष द्यायला पाहिजे, परंतु त्यांनी अद्याप लक्ष दिलेलं नाही. तेही आयोगाला खोटे माहिती माझ्या जमिनीसंदर्भात देत आहेत. हे या उपजीविका करणाऱ्या आणि माजी सैनिकांबद्दल ही खूप यांची मानसिकता वेगळी आहे आणि हे देशासाठी आणि समाजासाठी यांचं कर्तव्य हे कसूरकार असल्यामुळं हे कारवाई करीत नाहीत आणि मी तीव्र या ठिकाणी परत आंदोलन करीत राहणार आहे जर ही कारवाई नाही झाली तर.